मराठी वर्षात श्रावण महिन्याला महत्त्व आहे. अनेक सण, उत्सव आणि व्रतवैकल्यांच्या या महिन्याला आज सुरुवात झाली. यावर्षी श्रावण महिन्यात 5 सोमवार असून आजच्या पहिल्या सोमवारनिमित्त ठिकठिकाणच्या शिवमंदिरात भाविकांची गर्दी होती. सकाळपासूनच अभिषेक, पूजा, आरती असे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले, तर काही मंदिरात महादेवांची विशेष पूजा साकारण्यात आली.
हिंदू धर्मात श्रावण महिन्याला पवित्र महिना मानला जातो. त्यातही श्रावणातील सोमवार म्हणजे भाविकांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी भगवान शिवशंकरांची मनोभावे पूजा केल्यानं आपल्या मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांमध्ये श्रद्धा आहे. श्रावण महिना भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे अशी धारणा असल्यानं आज श्रावणातील पहिल्या सोमवारी ठिकठिकाणच्या महादेव मंदिरांमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली होती. लक्षतीर्थ वसाहतीमधील लक्षतीर्थ तलावाच्या काठावर पुरातन महादेव मंदिर आहे. या मंदिरात श्रावण सोमवार आणि महाशिवरात्रीला भाविकांची गर्दी असते. आज पहाटे मंदिरात अभिषेक आणि अन्य धार्मिक विधी पार पडले, तर बोर तालीम मंडळाच्या वतीनं भाविकांना लाडू प्रसादाचं वाटप करण्यात आलं. Kolhapur आतील उत्तरेश्वर पेठेतील महादेव मंदिरात 5 फूट उंचीचं सर्वात मोठं शिवलिंग आहे. आजच्या श्रावणातील पहिल्या सोमवारी या ठिकाणी जणू यात्राच भरली होती. आज सकाळपासून मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. भाविकांनी शिवलिंगावर बेल, फुलं अर्पण करून मनोभावे पूजा केली. गंगावेश शाहू उद्यानासमोर ऋणमुक्तेश्वर हे पुरातन शिवमंदिर आहे. इथंही आज सकाळी अभिषेक, आरती आणि अन्य धार्मिक कार्यक्रम पार पडले. शेकडो भाविकांनी शिवशंकरांच्या दर्शनाचा लाभ घेतला. बुधवार पेठेतील सिद्धेश्वर महादेव मंदिरात ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते दुग्धाभिषेक घालण्यात आला. तसंच सिद्धेश्वर महादेवाची आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. या ठिकाणी दिवसभर भाविकांची दर्शनासाठी गर्दी होती. कला आणि धार्मिक अधिष्ठान असलेल्या मंगळवार पेठेतील कैलासगडची स्वारी या मंदिरात आज पहाटे गणेश भोसले आणि विठ्ठल जाधव यांच्या हस्ते महाअभिषेक घालण्यात आला. त्यानंतर आकर्षक पुष्प सजावट करून महापूजा बांधण्यात आली, तर भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. मध्यवर्ती बस स्थानकाजवळील वटेश्वर मंदिरात श्रावण सोमवार निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. इथं पाना फुलांनी शिवलिंगाची आकर्षक पूजा साकारण्यात आली होती. या मंदिरात पहाटेपासूनच भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या प्रियदर्शनी कॉलनीतील शिवमंदिरात आज पहाटे दुग्धाभिषेक आणि आरती असे कार्यक्रम पार पडले. कुमार हिरेमठ स्वामी यांनी महादेवाची अलंकारिक पूजा बांधली. तर पाचगावमधील मगरमठी इथल्या महादेव मंदिरातही आज विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रावण सोमवार निमित्त आज श्री अंबाबाई देवीची श्री माहेश्वरी रूपातील सालंकृत पूजा बांधण्यात आली होती. माहेश्वरी देवीला पार्वतीचं रूप मानलं जातं, त्यामुळे आजच्या श्रावण सोमवार निमित्त शिवलिंगासह देवीची माहेश्वरी रूपातील पूजा शेखर मुनीश्वर यांनी बांधली होती. ऐतिहासिक महत्त्व असणाऱ्या श्री रावणेश्वर मंदिरात आज श्री शिवलिंगाची आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. ओंकार भोरे, अशोक भोरे, अजय भोरे यांनी ही पूजा साकारली. श्रावण सोमवार निमित्त आज दिवसभर भक्तीचा जागर पाहायला मिळाला.